या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त 60 रुपयात, तहारी फक्त 50 रुपयात, चिकन 65 बोनलेस दर शुक्रवारी 1 किलो फक्त 300 रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त 50 रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
म्हणजे मिलियन कर लेंगे.
पाम्पलेट देऊ या त्याला बोलो.
दुश्मनी कर रहे तो वहाँ भी करो, हमने कट कर रहे खाली.
काँग्रेस का पैनल है, चारों को मतदान करो. चार मशीन होते, एक एक मशीन में एक एक मशीन में रहता है मतदान करने का.
दो हाथ दो तुतारी में करने का खाला.
तुतारी, दो पुंजा है, दो हाथ है.
हा परंपरा आहे, आपले काम राहिलेले करायचे.
आज आमच्या प्रचाराचा तिसरा दिवस असून आम्ही सितारा चौक, शांतीनगर, भीमाशंकर नगर या भागात फिरत आहे. इथं मागच्या टर्ममध्ये काँग्रेसचे नगरसेवक होते, त्यांच्या माध्यमातून कामं झालेले आहेत. त्यामुळे लोकांचा पाठिंबा आम्हाला भरपूर भेटत आहे, नागरिकांचा प्रतिसाद आहे आणि लोकांची इच्छा आहे की परत एकदा काँग्रेसच इथं निवडून यावं.
आणखीन आपण प्रचार करतायत तर लोकांचा काय, म्हणजे कशा पद्धतीने लोक तुमचं म्हणजे त्या प्रचारला?
कामं झालेले आहेत, काँग्रेसच्या माध्यमातून कामं झालेले आहेत, त्यामुळे लोकांचं पूर्ण सहकार्य आहे आणि लोक आमच्या सोबत आहेत. आम्हाला विश्वास आहे पूर्ण, यावेळेस काँग्रेसचं पॅनल परत इथं निवडून येईल.
यावेळेस आम्हाला प्रतिसाद खूप चांगला मिळत आहे. आज आमचं प्रचाराचा तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस असून सुद्धा आम्हाला वाटत आहे की आम्ही तिकडचेच आहे आणि खूप खूप प्रेम मिळत आहे. धन्यवाद.
लोकांचे प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आणि
काय आवाहन करेल लोकांना तुम्ही?
काय नाही, तेच समस्या की जास्तीत जास्त यावेळेस आम्ही हो रस्ते तर चांगले झालेलेच आहेत, पण ड्रेनेजचे ते चेंबरचे ते.
पालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 या प्रभागातून मी यावेळेस पण अगोदर पण नगरसेविका झालेले आहे. त्यावेळेस भरपूर कामं झालेले आहेत. त्यामुळे आता नागरिकांचा प्रतिसाद चांगला आहे. लोक म्हणतायत की आम्ही तुम्हालाच मतदान करणार, काँग्रेसच्या पॅनललाच मतदान करणार. तर आम्हाला एक म्हणजे 100% खात्री आहे की आम्ही प्रभाग 20 मधून चारही लोक, आमचे जे युती आहे तुतारी आणि हात, चारही लोक निवडून येणार ही 100% खात्री मी देते. आणि कामं आम्ही केलेले आहेत, कामाच्या विश्वासावरच आम्ही हे पुढचं पाऊल टाकलेलं आहे.
वार्ड क्रमांक 20 मध्ये जे चारचं पॅनल आहे, महाविकास आघाडी जे काँग्रेसचं पॅनल आहे, संपूर्ण विकासाच्या कामासाठी निघालेले आहे आणि प्रत्येक नागरिकांच्या, महिलाच्या, बहिणी बंधूंचा सर्वांचा प्रसाद मिळत आहे. त्यामुळे आम्ही या विकासासाठी आमचे नगरसेवक उमेदवार निवडून येईल बद्दल ते आम्ही कार्य करत आहे. त्याबद्दल उमेदवार आहे एक अब्दुल अझरुद्दीन अब्दुल जब्बार शेख, दुसरा जे आहे काटकरबाई, तिसरं जे आहे नुसरत शेख, चौथा जे आहे ते रणवीर आहे, रणधीर आहे.
कोण कोण आहे उमेदवार? काम केले का त्यांनी अगोदर 5 वर्ष काटकर मॅडम नगरसेवक होते?
आता जे आहे तीन नगरसेवक त्याच्यामध्ये पॅनलमध्ये नवीन आहे एक.
काटकर मॅडम.
काटकर मॅडमचे काम पहिल्यापासून काँग्रेसमध्ये आहे, त्यांनी काम करत आलेले आहे. पुन्हा ये निवडून आल्यावर ते पॅनलमध्ये संपूर्ण 20 भागाचा, प्रभाग क्रमांक 20चा विकास करील.
बाबा, आज से कांग्रेस के हम उम्मीदवार हैं और कांग्रेस का काम कर रहे हैं. और सबसे पहली बात यह है कि यहाँ पर विकास बहुत कम हुआ, यहाँ विकास होने वाला है. अब ये जो महा आघाड़ी जो है, ये उम्मीदवार, हाँ?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाड़ी, ये चारों मिलकर यहाँ का विकास करेंगे, ऐसी मैं उम्मीद चाहता हूँ. और बाबा मिस्त्री का भी साथ है और सबसे पहली बात हमारे परिणीति के भी साथ है और दादाजी का भी साथ है. और यहाँ पर सबसे पहली बात काम अच्छा करेंगे और मुझे उम्मीद है कि जय महाराज, जय महाराज.
हा, बोला.
आमच्या वार्डात विकास झालेला काय करत नाही, कार्यकर्ते चांगले आहेत. काय अनुराधा काटकर योग्य चांगले आहेत. सर्व कामं व्यवस्थित करतात. अडचण कुठल्या गोष्टीची नाही, कुठलं कारण नाही. त्याप्रमाणे हा, पूर्ण काम झालेलं आहे.
पूर्ण काम झाले? जे सांगितले तुम्ही पूर्ण काम झालं?
हा, पूर्ण झालेलं आहे. पूर्ण काम
आता यावेळेस तुम्ही कुणाला सपोर्ट करणार आहात?
काटकर बाईला सपोर्ट करणार आम्ही. आहे काँग्रेस परंपरा आहे माझी. बाकी काय?
परंपरा आहे का?
हा, आमची परंपरा आहे, सातवी पिढी माझी. Okay, thank you so much, thank you.